राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सोमवार, आमचा राजूरचा आठवडे बाजार, राजूर या ठिकाणी आमचा आठवडे बाजार राहतोय. तर मित्रांनो, निघालोय बाजारला आता. पण आज पाऊस पण मोकार आहे, काल पण भरपूर होता. आता पावसाने ना एक एक दोन दिवस झालं मोकार म्हणजे तुफान सुरुवात केली. तर आता अशा पाण्या पावसात बाजारला जाणं म्हणजे अवघडच राहत आहे. पण मग काय करणार आता, काही बाजार आपल्याला अपुरा राहत आहे, मग जावंच लागत आहे मित्रांनो. हो, आता बाजारामध्ये किती पाऊस आहे आणि बाजाराची काय अवस्था आहे पावसामुळं. तर चला मित्रांनो, चालू आहे आता बाजारला. आणि रेनकोट घातलाय, गाडी भेटते की नाही पाहू आता. आता ह्या रस्त्यानं चालू आहे मित्रांनो पहा. आणि हे आपली जी विहीर आहे हे पहा, पाण्याने एकदम तोंडाबरोबर फुल भरली अशी, एकदम तोंडाबरोबर पहा, कारण पाऊसच तेवढं आहे मित्रांनो. आणि आता थोडासा पाऊस थांबलाय आणि त्या साईडला पहा जुऱ्या किती जबरदस्त अशा वाहत्यात. आणि भुईमुग आहेत पहा, भुईमुगाचं पीक, त्या भुईमुगांमध्ये गबाळाही मोकार झाल्यात, पण काहीच करून देत नाही पाणी. ह्या पहा वाटाणा मोकार जुऱ्या, ह्या पहा वाटाणा पक्क्या जुऱ्या झाल्यात वाटाणा ह्या पहा. तर पहा मित्रांनो, ह्या पाऊल वाटाणाच एवढ्या जुऱ्यात तर वडील किती पुरं असेल. तर मित्रांनो, आता आपण गावाजवळ पोहोचलोय, पण रस्त्याला गाडी उभी राहते, पण रस्त्यालाही गाडी दिसत नाही. आणि पहा या पाऊस, किती पाऊस मित्रांनो. गावाच्या भोवतीनं असणारी वावरा एकदम फुल भरल्या ते. आणि गावाच्या भोवतीनं सुद्धा एकदम निसर्गरम्य असं वातावरण. आणि जर गाडी नाही भेटली तर आता आपली इथून पिंपरकण्यापर्यंत पायी पायी जावं लागणार आहे. ह्या रस्त्यानं पण पक्का चिखल होतोय मित्रांनो. हे बा, येड्याने ना जाम चिखल होतोय. तर दोस्तांनो, मी म्हणलो होतो आपल्याला का गाडी भेटते का नाही आपल्याला, पण गाडी भेटली, रस्त्यात उभी आहे पहा. आणि हे आमच्याच गावची गाडी आहे, म्हणजे रोज बाजारला जाते, पण मग आपल्या आधी कधी कधी निघून जाते. चला आता आपण निघालो ह्या गाडीत. आणि आता आपण म्हणजे त्याच गाडीनं राजूरमध्ये पोचलो. मधला प्रवासाचा व्हिडिओ मी आपल्यासाठी नाही बनवला, कारण मित्रांनो गाडीमध्ये ना जाम गर्दी होती, पावसाचं वातावरण होता, त्याच्यामुळे तो काही मला आपल्याला नाही बनवता आला व्हिडिओ. डायरेक्ट आता आपण इथं उतरलो गाडीतून. ही आमच्या राजूरची घामंडी, म्हणजे आमच्या साईडच्या गाड्या इथं राहतात. आणि हळूहळू आता बाजार भरायला सुरुवात झाली. आपण बाजारामध्ये आलो आता. येता येत पा भाजी आणली होता, भरपूर भाजीपाला आणला पा. तशीच इकडं खाली पण भरपूर भाजीपाल्याची दुकानं आहेत. आता हे अशी पाला बिलावरून ठोकल्यात ताडपत्री, कारण पावसाचं वातावरण आहे ना, पावसात धांदळ होऊ नये म्हणून भरपूर भाजीपाला राहतो मित्रांनो. हळूहळू आता गर्दी वाढायला सुरुवात होईल. आपण जरा लवकर आलोय ना काही कामानिमित्त. आणि हे जे मी दृश्य दाखवतोय ना, एका बिल्डिंगवरून दाखवतोय. निसर्गरम्य वातावरणामधलं आमची ही अकोले तालुक्यातली आमची बाजारपेठ राजूर.
आणि इकडं पण बाजार भरायचा, पण आता इकडं बरेच बिल्डिंगी झाल्या ते, मग ह्या जागा आता नाही राहिल्या. इकडं बैल बाजार भरायचा पहिला, पण आता तो बैल बाजारही भरत नाही. शेळ्यांचाही बाजार कुठं भरतोय काय माहीत नाही. आमच्या पहिल्यापासून ह्याच बाजार आहे मित्रांनो, चाळीसगाव डांगांची आमची बाजारपेठ. आता गावोगाव दुकानं झाल्यात म्हणायला, पण मग भाजीपाल्यासाठी यावंच लागत आहे. या अशा हाट्याला पोरांसाठी खाव, त्या रस्त्यानं हाट्याला पहा काय हाट्याला अशी फिरती राहते ती आठवड्याच्या आठवड्याला, म्हणजे आठवडे बाजार करते ती. आणि काय हाट्याला स्थायिक राहते. हे छत्रीवाले दादा म्हणजे छत्री नीट करणार, काही चपला सांगणार. मग ही छत्री थोडीशी काड्या पडल्या होत्या, मग मी आलो त्यांच्याकडे नीट करायला होत्या, त्यांचं झालं छत्री नीट करायचं काम, काही वाहनं सांगायचं. चला आता आपण एक छत्री नीट करून घेऊ. आणि आमच्या राजूरचा ह्या बसस्थानक ST stand, आमची जुनी लोका मोटर आडा म्हणायची. तर इकडं पण प्रवाशांची गर्दी. आता अकोला, संगमनेर, कसारा, घोटी इकडल्या ह्या लांब पल्ल्याच्या गाड्या इकडून सुटतात. आमचा ST स्टँडसुद्धा चांगलं आहे. तर मित्रांनो आता आपण या ठिकाणी आलो आहे राजूर या ठिकाणी. बॅनर बनले जातात तिथं. तर नमस्कार. हो नमस्कार म्हणला.
नमस्ते नमस्ते.
काय काय बनते तिकडे आपण?
आपल्याकडे सर्व प्रकारचे बॅनर भेटेल आहे.
सर्व प्रकारचे बॅनर. तर कॅम्प्युटर बॅनर बनवलं जातं ते. आणि आपले गावरान जिव्हाळा चॅनलचे जे आपले किसन पिचड हे या ठिकाणी त्यांच्या बोटिंग आणि कॅम्पिंगचा बॅनर बनवायला जे पहा इथं बनवतात. हां, आपलं नाव काय?
स्वप्नरंग आर्ट्स.
तर मित्रांनो जर आपल्याला कोणालाही बॅनर बनवायचे असतील तर स्टँडच्या खाली लांबटे डॉक्टरांच्या शेजारी हे बॅनर बनवलं जातं ते. तर आपले किसन पिचड सरांचा बॅनर बनवला पाहिजे बोटिंग आणि कॅम्पिंग. तर त्यांचं आता कॅम्पिंग चालू झालं आहे. म्हणजे आता हा मोठा बॅनर बनला का?
हा मोठा बॅनर बनवून म्हणला, म्हणजे कसं आपल्याला आपण नाही खाली जातोय तिथं लावायचं आपल्याला, त्यासाठी आपण.
हां हां हां, पुलापाशी
हा पुलाजवळ तिथं.
चालेल. तर चला मित्रांनो, कोणाला बॅनर बनवायचे असेल तर आपण या ठिकाणी नक्कीच येऊ शकतात. तर आता आपण हे म्हणजे कॅम्प्युटरमध्ये बनवलं, पण हे मोठा बॅनर कसा बनवतात तुम्ही?
आता याच्यासाठी ना सर, एक आपल्याकडे मोठं मशीन आहे, हे बघ तुम्हाला दाखवतो मी.
हां, इकडं आतमध्ये आहे का? तर हे बा, हां
याच्यावरती ते प्रिंट केलं जातं. आपल्याला पाहिजे त्या मापामध्ये, पाहिजे त्या साईजमध्ये या कॉम्प्युटरला आल्यानंतर इथं आपण प्रिंट कमांड दिल्यानंतर इथून तो प्रिंट केला जातो आणि ह्या मशीनवरती प्रिंट केला जातो.
हां, आणि मग मोठा बॅनर इथं बनला.
मोठा ज्या ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये आपल्याला मोठं बनवता येतं.
जर कोणाला बॅनर बनवायचा असेल तर आपला मोबाईल नंबर सांगा.
हा घ्या ना, आपलं शॉपचं नाव आहे स्वप्नरंग आर्ट्स. मोबाईल नंबर 7020206726.
तर तसा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपला नंबर देऊ, तर चालेल.
आणि मित्रांनो, बाजार म्हणला का खावा आलाच. चला आपण इथं आलो या बेळीच्या दुकानात पोरली खाव न्यायला. लक्ष्मीनारायण भेळ सेंटर, शेजारी एक टपरी आहे तिथं. तर मित्रांनो, आता आपण राजूरची प्रसिद्ध भेळ स्टँड समोर इथं आलोय आपण भेळ घ्यायला, पोरली खाऊ घ्यायला आलोय. हो, राम राम दादा.
राम राम.
भेळ कशी आहे? चला पन्नासची बांधा आपल्याला. तर एकदम मस्त भेळ राजूरची, पहिल्यापासून प्रसिद्ध. काय दुकानाचं नाव आहे आपल्या?
लक्ष्मीनारायण भेळ सेंटर.
लक्ष्मीनारायण भेळ सेंटर. तर चला आता आपण पोरांसाठी खाऊ घेतो भेळ. तर स्पेशल ओली भेळ, सुकी भेळ. ओली भेळ कशी हो? 30 रुपये. आणि ओली दोन्ही दोन्ही 30ला. चला आता आपण आणि इकडं हे दादा आहेत टपरीवाले इकडं. राम राम. हा, काय कसं काय धंदा चालतो ना व्यवस्थित? चला आपण आता पोरली खाऊ घेतलाय भेळ. आता पोरली खाऊ घेतला. आता आपण आलोय भाजीपाल्याच्या बाजारामध्ये, भाजीपाला घेऊ थोडासा. 20 रुपये वाशेर आहे ना? ती तांबडा कशी आहे ती? 10ला पावशेर आहेत ना. आता पाण्या पावसामुळे तांबटांची हाजर झाली. आणि भेंडी कशी आहे? आणि मिरची 30 आहे. तर चला आता ह्या मावशीकडून आपण सगळा बाजार घेतला एकात. आता चालू आहे आपण घरी. आता ह्या मावशी का आपण बाजारामध्ये आलोय. मिरची आहे ती. मावशी कुठल्या आहेत आपण? कुमशेत ना?
नाही, मी म्हणून.
हा, म्हणून आणि कुमशेत आहेत. त्यांनी कोंबडीची भाजी आणि आळूची भाजी आणली विकाय.
घेऊ भाजी मिरच्या.
तर चला गावरान भाजीपाले, तर आपण पण कोंबडीची भाजी घेतली इथं मस्तपैकी. आपलीच गावरान माणसं आहे ती.
मिरच्या मिरच्या घ्या.
चला आता आहे ना आपला बराचसा बाजार झाला आहे, भाजीपाला पोरली खाव घेतलाय. आणि मग इथे आहे ना मित्रांनो, ज्यांचा बाजार झाला ना इथं ह्या ओटीवर बसायला आमची लोकं येतात ती. आमच्या इकडे लोकं सगळे या ओटीवर बसत आहेत इथं. आणि आता पाऊसही पका आला आहे, त्याच्यामुळं मग मी थांबलो थोडासा इथं. आणि इथं पण गुजरी भरते भाजीपाला इथे राहतोय, पण आडवारी राहतोय. सोमवारी या दुकानं बंद राहतात, ते जातात बाजारामध्ये खाली. ह्या पा ह्या ओटीवर इथं सगळी बसतात. तर मित्रांनो, आपल्याला आज आमचे एक सबस्क्रायबर भेटले ती काताळपूरवरून. काय नाव तुमचं?
प्रदीप डगे.
तुम्ही आमचे व्हिडिओ कायम पाहतात का?
हा, रोज रोज तुमचे व्हिडिओ पाहतो.
मग बाजार झाला का आपला?
हा, बाजार आता बाजार करून घरी चालवतो तेवढं तुम्ही भेटले मग आता.
त्याने बारदान घेतलं, ती तेल घेतलाय सगळा.
आणि हा.
रोज व्हिडिओ पाहतात नाही का आमचे? तर चला धन्यवाद. तर बाजारामध्ये आलो, भरपूर व्हिडिओ म्हणजे आपलं सबस्क्रायबर भेटतात आपल्याला नाही का, व्हिडिओ पाहणारे आपले.
हा,
चला तर आपले नातेवाईक धन्यवाद.
चालेल चालेल. मग या काजळ.
आणि मग आपण एवढा भाजीपाला घेतला ह्या पिशवीमध्ये पहा, अद्रक, कोबू, फुलावर, काही भाज्या ह्या पिशवीमध्ये घेतलाय भाजीपाला.
त्या मामाचं नाव काय त्या शिरवीरच्या? गंगा गंगा बावारी. हा. आणि त्या दुट्यांचं नाव काय? दुट्यांचं नाव काय त्या?
आणि दुसरी आपल्या पाठीवरची बॅग आहे ना, तिच्यात काही पोरांची खाव ह्या त्या घेतलाय.
ते त्यांचं तुम्हाला का?
आणि आता पका पाऊस आल्यामुळं मग आता ह्या पावसातच निघायला लागणार आहे आपल्याला.
पहा पाऊस मित्रांनो, पक्का पाऊस आलाय. दिवसभर पाऊस नव्हता, थोडा कमी होता, पण आता पक्का पाऊस आलाय. आपल्याला पावसाचा आवाज येत असेल पहा मित्रांनो, खर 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 असा. आता जिकडं गाड्या राहतात ना, जिकडं आपण उतरलो होतो ना त्या घामांडीवर, तिकडं बसायला जायची आता आपल्याला. हे पहा, आता छत्र्या पांघरून काही चालल्या ती बाया येडानी बाजार करून. हे पहा, तर आता तिकडे गेलो होतो, तिकडून आता गाडीत बसून आपण डायरेक्ट आलो आहे ना आपल्या गावामध्ये उतरलो. मधला प्रवास व्हिडिओच नाही बनवला मित्रांनो, कारण मध्ये पाऊस राहते आणि गर्दी राहते ना गाडीने. आणि आपण म्हणजे राजूरला गेलो होतो ना बाजारला, तिकडं थोडा पाऊस कमी होता, पण आपल्या गावाका पाऊस आहेच. हा पहा, ह्या जुऱ्या अजून पण वसरल्या नाही. तर मित्रांनो, आमचा आठवडे बाजार असणारा राजूर या ठिकाणी आज आपण बाजारासाठी गेलो होतो आणि पाऊस पण भरपूर होता. हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.